काय करू, काय करू, काय करू, काय करू, काय करू?
कसलं टेन्शन घेतलंस काय? पोरगी बिरगी भेटत नाही की काय?
अरे तू गप रे ना, तू परवा नव्हता पण हिने लय टेन्शन दिलं ना मला. काय करू, काय करू, काही समजत नाही. मला हसताव काय? मी तुमच्यामुळे झालाय सगळं. मी खुलं जो सायला इथे आता दरवर्षी बाहेरनं गणपती आणणारा माणूस यावर्षी गावात गणपती कसं वाटत? तर मी खुलं झालं, काय करू चायला?
मी गणपती सांगितला पण आता फक्त आणायचा बाकी आहे.
तर मी मला कोण सांगेल आता? मी खाईन आणू गणपती.
तुम्ही ना मोठा माणूस.
थांब, मित्रालाच फोन लावतो, त्याच्याकडे आहे काय बघतो गणपती. हॅलो, अरे एक्स्ट्रा गणपती हवा होता. अरे तर लय मॅटर झाला मोठा, म्हणून हवा होता गणपती. आहे का? हाय खरोखर? हा, मग मी येतो घ्यायला. हा हा हा, ठेव तू, आलोच मी. हा हा, ओके ओके. चायला तुमच्या मला सांगितलं नाही ना, नशीब भेटला तरी. चायला आता तुमची गरज नाही. ये, तू गणपती आणलास का?
मी सकाळीच आणला.
होय, चल माझ्यासोबत माझा गणपती आणू लवकर. तू कसा आपला मेन माणूस ना रे. अरे म्या गणपती आता आणणार कधी, पूजेत लावणार कधी? चल लवकर.
चला आता आपला गणपती आणूया.
चला चला.
चला.
नशीब त्या मित्राकडे तरी गणपती भेटला, नाही तर गणपती खायला आणलेला असता आज. चला चला.
थांब, चप्पल तरी घालतो.
अरे म्या ते खुला आहेस काय? म्या गणपतीला चप्पल खे, जरा काहीतरी श्रद्धा ठेव गणपतीवर.
चल.
जरा खुला ठेव. आईला तुला किती उशीर झाला ना, गणपती आणणार कधी, पूजेच कधी लावणार? मला खरोखर ते मला आपल्याला टाकून गेलं. आता चल आपण आता भेटलाय तर आणू पटकन. हा, काय गणपती गावला तर मोठा असू दे, आपली काहीतरी इमेज आहे. दरवर्षी मोठा आणणार गणपती, मोठा असला तर कसं बरं पडेल.
अरे सगळं गेलं गणपती, हा एकच राहिलाय, अजून आला कसं नाही? अरे वाजलं 12, गणपती नेणार कधी आणि पूजा लावणार कधी?
गणपती घरी तर मरून. ए संदीप, ए संदीप, अरे मी आज देतोच ना गणपती. अरे चल दे लवकर, मला गणपती नेऊ कधी, पूजा जाऊ कधी, लवकर दे चल.
अरे हा काय तुझाच गणपती.
हा हा पण या महाडला मोठा असेल, पण माझी काही इमेज इमेज आहे की नाही? अरे मोठा मोठा गणपती हवा होता.
अरे हा घे, एकच आहे, तेवढाच राहिलाय तो गणपती.
अरे नशीब, thank you thank you, ठेवला तरी. हा thank you. हे चल बस याला.
मस्त आहे मग.
गणपती बाप्पा
बा मोरया. raju_bhai एकच रुपया.
काय मला काय सांगू तुला, आताची लॉकडाऊन मधली परिस्थिती, ते 1 रुपयाचं खायचं वांदे झाले, त्याला तर आणलाय तर 1 रुपया. चल रे उचल.
अरे माझं पैसे.
अरे तर तुला पेटीएम करतो उद्या. ही चल तू चल. गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
चल पूजेच लावून याला. आईला त्या पोरांनी मला फसवला नाही, मी तर स्वतः गावात सांगितलं नाही, मला इकडनं आणायला लावला नाही. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, अरे बोल
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा. गणपती
अरे किती उशीर, कधी पूजा लावणार गणपती?
लावणार पूजेस आम्ही. आम्ही काय, आम्ही शेठ माणसं कधी पण लावतो आम्ही पूजेस. आमचा काय टाइम बिम नाही. ए, चल रे गणपती बाप्पा.
मोरया.
ही सावकाश मला तशी पावडर मारले मी, पण तरी पण भरोसा नाही रे, पडला बिडला. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया.
देवा, सध्या या कोरोना जगाला लय त्रास दिला नाही रे, आणि त्याच्यामुळे कोण माणसं पण बाहेर पडत नाही, आणि त्याच्यामुळे कोण पोरी पण बाहेर पडत नाही. देवा देवा कोणातरी पाठव, एकीला बघून प्रपोज तरी मारून देवा. देवा काहीतरी कर, या लॉकडाऊन मध्ये सिंगल राहून राहून लय कंटाळा आलाय देवा. एकीला पाठव माझ्यासाठी, एकीला पाठव देवा, लय उपकार होतील देवा, पाठव पाठव.
raju_bhai, raju_bhai
हा आलो मी इथं.
कुठे गेले?
काय रे?
अरे
तुम्ही गणपती आणला हो? अरे माझी ओळख माहिती आहे ना तुम्हाला?
raju_bhai यंदा गणपती बारका आणलास.
अरे काय म्हणलं, अरे असं आणावं लागतं काहीतरी, बरोबर ना रे?
अरे भेटलात ना, सांग ना.
नाही रे, असंच आणला बारका गणपती. बाकी काय, कसं काय आलं?
आज घरात कंटाळा आलाय, करायचं काय?
ते काय आपलं दरवर्षीचं काम, रस्त्यावर जाऊया आणि मासं करूया, आपलं माहित आहे ना ते जाऊया, चल, जाऊया. हा मरू दे, किती एक मासा भेटला तरी बास आहे मला. मासा मासा एक मासा तरी बास आहे. बाजूचा पहिला नंबर मी लावणार बाबा. आयला. ही टोपी कशा घातली मी? टोपी बघितला तर एक मासा भेटणार नाही, मी तिथं बसणार मध्ये.
मी तुझ्या साईडला बसणार आहे. भेटला तर पटला, पटला तर पटला.
बास मासा बास, एक मासा येऊ दे.
काय मला मोबाईलवर बोलतोय तिथे?
ए तू चल रे.
लवकरशी बोलतोय असं वाटतंय.
नाही तुला नाही, तुला नाही. हे प्रशांत, अरे तू तिकडे जा. हे विराज, तू तिकडे जा. मासा आले की सांगा. अरे ती तयारी करा. ही पावडरचा डबा आणला आहे ना?
अरे नाही.
मी आणला, तू टेन्शन घेऊ नको, तयारी ठेवायला लागते. ए,
तुझं घर आलं तुझा. मला संध्याकाळी भेट आरतीला.
हा हा.
चल. हा बोल. नाही ना बारका होता ना. हम्म. नाही त्याला सांगितलं आरतीला भेट म्हणून. मग ये गणपतीला.
ए विराज, अरे आलं काय?
भाई मासं काय, माशाची पोरा पण नाही येत आहे.
ए परश्या, अरे तिकडे तरी आलं काय?
raju_bhai मासा नाही पण खेकडा आलाय.
खेकडा कोण? अरे हा काय?
ओ raju_bhai कसा आहात?
अरे का होतास खय?
अरे मामाकडे गेला होता, तिकडे 14 दिवस क्वारंटाईन ठेवली.
<laughs> आला जो.
याला काय
मग काय केलं?
अरे मग काय, तेवढ्यात गणपती आलं, मग आला परत पाटी.
आई नशीब आलास. ये बस इथं. अरे मासं पकडायचं आपल्याला, गारवायचं आता येतात
अरे
मग तिकडे येतात
आहे. बस तू, दाखवतो तुला.
खरं आहे.
बघ तास मगाच पण वाट बघतो, येतात खय जायला तरी.
तिकडे येते, तिकडे तर येतच नाही. raju_bhai raju_bhai मासा आलं.
Powder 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 दे तुझ्या आईला ये.
Powder powder
अरे पावडर दे दे बाबा, पावडर दे. अरे मला दे, अरे मला दे, अरे मला दे, अरे मला दे, अरे मला दे.
अरे येत नाही.
बास आता बास, आता बास,
आले आले.
तुझ्या गावात मला पावडर खाई आय.
आता बास. हे दे तू त्या मला बरे
मेलं खुलं झालं. अरे पावडरच नाही आहे.
हे घे तुला.
त्या मरू त्या बघ आल्या.
त्या आल्या.
ही दादा हिच्या आईला त्या खय जातात ना, त्यांचा पाठलाग करूया. आज देखील तरी प्रपोज मारणार मी. चल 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 चल. हिंदी हिच्या आईला चला ही मिलो. हिच्या आईला टाकले आहे दूर आईच्या गावात गावात आज मला ती वाली ती ती वाली आज प्रपोज मारणार मी. आज मी प्रपोज मारणार.
मी याला फोन ना भेटत आहे.
अरे पसावलं काय? हायला हायला काय रे?
ह्या घर कोणाचं रे?
काय माहित नाही कोणचं तर.
ह्याच्या गावात
मी यालाच बघ कोण येताय काय बघ.
खय ते दिसतात खय या आता. ह्या कोणाचं घर?
कोणाचं काय माहित.
अरे हा महाद्याचं घर. महाद्याचं? बघू कोणता.
त्याला.
अरे कोणता महाद्या? चल आतमध्ये जाण बघू. महाद्या, अरे महाद्या, अरे महाद्या, कसा आहे कसा आहे काय म्हणतोस?
कोण तू?
अरे तू मला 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 नाही ओळखत? अरे मी तुझ्या 2 दिवस तुझ्याकडे आला नाही काय विसरलास मला? चल दाखवतो तू. अरे म्या मला नाही ओळखत तू? हे मला विसरलास काय? चायला ही चायला मी काय सांगता तर नीट आहे. त्या बाहेर पोरी आहेत ना, त्याच्याशी माझी सेटिंग लावून द्यायची.
हां
ती पांढरीची आहे ना त्याच्यासोबत बारकी.
हां हां
हा माझी सेटिंग लावून दे हा काय प्लीज.
देणार भाव बस काय
हा भाव प्लीज पाया पडेल तुझ्या. भाव प्लीज सेटिंग लावून दे हा का.
देणार.
हा चल, चल, माझा बेस्ट फ्रेंड आहे तू, बेस्ट फ्रेंड आहे.
हां हां हां
हा हा मी आता जाता, तू माझं काम कर.
हां सावकाश आहे.
प्रपोज मारायचा त्या बारकीला.
हां हां करणार. हां
जातो हा. ते आज प्रपोज मारून भेटणार आपला. काही झाला आज होय बोलली पाहिजे रे ती. बास मी बसतो इथं आईच्या गावात, ती होय बोलली पाहिजे बास फक्त.
ए दक्षता, raju तो प्रपोज मारला ना.
कोण तो गावठी? त्याला सांग आधी उंची वाढव त्याची, मग त्याच्याकडे बघेल.
ही काय बोलली काय बोलली?
ती काय बोलली आधी हाईट वाढव, नंतर मी तुझ्याकडे बघतो.
काय कसा गेलं आईच्या गावात गणपती तिच्या जायला. तिला सांग एवढा ऍटिट्यूड चांगला नाही, स्वतःला काय मोठी हिरोईन समजते काय? जायला तिच्या थांब मीच सांगतो. तिला आज मी मारणार.
घरी चल, सोड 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 सोड.
आईला त्या पोरींच्या नको परत नाद नको पोरींचा असल्या.
चायला तर मरू दे त्या.
राजवादी पोरगी गेली.
खया हायला कसली हाय रे, वा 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 वा.
एक वेळ कुत्र्याचं शेपूट सरळ वर, पण हा काय सुधारण्यातला नाही.
होय जो.
हा काय सुधारण्यातच ना.
चल त्याला घराशी घेऊन जाऊया.
चल.
चल त्याला.
त्याला घराशी घेऊन तरी सुधारला.